कोल्हापूर शहरातील कलेक्टर ऑफिसच्या दारामध्ये मुस्लिम बांधवांच्या माध्यमातून जो मोर्चा झाला, त्या मोर्चामध्ये एका व्यक्तीनं भाषण केलेलं आहे. ते भाषण पूर्णपणे चुकीचं आहे. मी सन्मान्य पोलीस प्रशासनाला एक विनंती करतो की अशा पद्धतीचं चुकीचं वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीस त्वरित अटक करावी आणि ते जे कोण महाशय आहेत त्यांनी हिंदुत्ववादी किंवा आणखीन एक काहीतरी एक अपशब्द वापरला, त्यांना आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून एक चांगला सारांश देऊ इच्छितो की ज्यावेळी भगवान गौतम बुद्धांच्या मूर्त्या अफगाणिस्तानमध्ये जिहादी प्रवृत्तीच्या लोकांनी फोडल्या, अखंड जग व बौद्धप्रेमी राष्ट्र हे संपूर्ण जगातली लोक पाहत होते की गौतम बुद्धांच्या मूर्त्या कमीत कमी सहा हजार वर्षापूर्वीच्या ह्या रॉकेट लॉन्च करून, हँड रॉकेट लॉन्च करून तोडत होते. त्यावेळी महाशय बिळात लपून बसले होते का? त्यावेळी यांनी त्या जिहादी प्रवृत्तीच्या लोकांचा व आतंकी प्रवृत्तीच्या लोकांचा निषेध केला का? आणि त्यांना आमच्या हिंदुत्वाबद्दल इतका अपशब्द बोलण्याची परवानगी कोणी दिली? जर अशा पद्धतीचं त्यांना वक्तव्य करायचं असेल तर त्यांनी पुनश्च एकदा सांगून करावं, म्हणजे जेणेकरून आम्ही तिथं उपस्थित असताना माझी विनंती आहे पुनश्च एकदा पोलीस प्रशासनास की त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य, भले ते हिंदू असोत, मुस्लिम असोत किंवा अन्य कोणतेही धर्मीय असोत, त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करून ह्या समाजामध्ये किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये जातीय तेढ निर्माण होऊ नये याची दक्षता घ्यावी. अन्यथा आम्ही हिंदू होतो, आहोत आणि राहणार. प्रत्येकाला आपला धर्म प्रिय असलाच पाहिजे आणि प्रत्येकानं आपल्या धर्माबद्दल आदर हा बाळगलाच पाहिजे. आम्ही कोणत्याही धर्माची निंदा करत नाही, पण हिंदू धर्माचं रक्षण करणे आम्ही आमचं परम कर्तव्य समजतो. स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरेंच्या आदेशानुसारच आमचं हिंदुत्व सुरू आहे. हाताला काम आणि हृदयामध्ये राम असं आमचं हिंदुत्व आमच्या पक्षाचं आम्ही संबोधतो. पण अशा परिस्थितीमध्ये देखील जर हिंदुत्वाला तडा जाईल किंवा हिंदुत्वाला चॅलेंजिंग भाषा कोण बोलत असेल तर त्या व्यक्तीला त्वरित अरेस्ट करावीच अशी पोलीस प्रशासनास मी विनंती करत आहे.